नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला वेगळ्या ठिकाणी घेऊन जात आहे. अशा ठिकाणी महाराष्ट्रामधील रायगड जिल्ह्यातील एक थंड हवेचं ठिकाण म्हणजे माथेरान हे हिल स्टेशन आहे. इथे तुम्हाला एक तुम्ही अजूनपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बघितले असाल, लालबागचा राजा, चिंतामणी असे वेगवेगळ्या ठिकाणी गणपती बघितले असाल, पण तुम्हाला माथेरान जवळील एक कड्यावरचा गणपती आहे, भरपूर फेमस गणपती आहे आणि तिथे बघण्यासाठी भाविक लोक भरपूर येत असतात. आणि माथेरान म्हटला तर एक आकर्षक ठिकाण आहे. इथे हिल स्टेशन आहे आणि वेगवेगळे सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेलच आणि मित्रांनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. मित्रांनो, फायनल आम्ही कड्यावरच्या गणपतीजवळ आलो आहेत, पण इथे एवढी हवा आहे ना की हवेने सुद्धा माणसं आपल्या हलतायत. पण तुम्हाला कड्यावरचा गणपती येण्यासाठी आता सध्या तरी हा रेल्वे मार्ग आहे म्हणून तो बंद केलाय, पण आम्ही माथेरानवरून चालत चालत आलोय, अर्ध्या पाऊण तासा अंतर चालत पार केलं आहे. आणि तुम्हाला कड्यावरचा गणपती बघण्यासाठी इथे छोटासा रस्ता आहे, पायवाट आहे, थोडी खतरनाक पायवाट आहे, तुम्ही रिस्की सावकाश चालत जाऊ शकता. आणि इथे घंटा आहे बघा, हे घंटा वाजवायची आणि आपण पुढे जायचं. आणि आमच्या सोबत हे आमचे मित्र आले, जळगाववरून आले मित्र. मित्र
आम्ही जळगावहून आले.
जळगाववरून आले आहेत, त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया.
आम्ही जळगावहून आलोय तर माथेरान पाहायला. तर आता कडेवरचा गणपती जाणार आहे आम्ही आता पाहायला. तर आपण फायनली इकडनं जाऊ शकतो.
मित्रा धन्यवाद. हा कड्यावरचा गणपती वैशिष्ट्य कड्यावरचा म्हणजे का हा बाजूला का एक डोंगर, छोटा छोटा डोंगर पोखरून ते गणपती तयार केलेला आहे. आणि हा नैसर्गिक डोंगर पोखरून गणपती तयार केला आहे. आणि तो गणपती कोणी तयार केला मी त्याची डिटेल तुम्हाला गणपती समोर गेल्यावर सांगतो मी. जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आम्ही कड्यावरच्या गणपती जवळ आलो आहेत, परंतु इथं व्हिडिओ शूटिंग करणं पण खूप कठीण काम आहे, कारण इथं दरड अशी एवढे मोठे आहे की जरा सुद्धा आपली चुकीला आपल्या माफी नाही आहे. हा तुम्ही गणपती बघताय तर गणपती तुम्हाला इथून असा पूर्ण डोंगर म्हणजे कोरलेला आहे आणि या गणपतीला जास्त वर्ष झाले नाही आहेत, मला वाटतं 25-30 वर्ष झाले आहेत. कारण इकडचे स्थानिक माणसं असे बोलतात की एक रेल्वेचा मोटरमॅन होता नेरळमधला, त्यांनी या बांधकामाला सुरुवात केली आणि त्याच्या मार्फत या गणपतीचं पूर्ण बांधकाम झालेलं आहे. फक्त एवढंच आहे की तुम्हाला ते गणपतीचा पूर्ण फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा असेल तर रेल्वेची पटरी आहे, रेल्वेच्या पटरीसमोर तुम्ही व्हिडिओ शूट चांगला करू शकता, कारण इथे रिस्की आहे आणि इथं पावसाळ्यात येणं तर खूप रिस्की आहे, कारण रस्ता कच्चा रस्ता आहे आणि कच्च्या रस्त्यामध्ये पाय बी सरकणं हा धोक्याचा ठरू शकतो. आम्ही चालत आलो आहेत आणि आमचं ध्येय एवढंच आहे की हा गणपती आहे, हा गणपती लोकांसमोर पोचावा, कारण माथेरानमध्ये सर्व माणसं येतात, पण कड्यावरचा गणपती फेमस आहे आणि या कड्यावरच्या गणपती सोबतच इथे समोरच्या डोंगरावरती इथं पेठ फोर्ट आहे. पेठ फोर्ट म्हणजे ज्याला जुना किल्ला आहे, त्या किल्ल्यावर पण माणसं जातात. आपण सुद्धा गेलं पाहिजे, कारण माथेरान हे एक नैसर्गिक आकर्षण ठिकाण आहे, थंड हवेचं ठिकाण. इथं कोण सर्व लोक येतात आणि त्याचप्रमाणे आता पावसाळ्यामध्ये आम्ही इथं आलो आहोत. आता आमचा परतीचा प्रवास सुरू होतोय. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला तर परत तुम्हाला बोलतो, जर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.